काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावांनी मला तिसरा प्रसंग सांगितला. सिद्धार्थ कॉलेजमध्ये एम ए झाल्यावर प्रोफेसर झाले आणि प्रोफेसर झाल्यावर शिकवायला लागले तेव्हा शिकवावं कसं याचे सर्व धडे महाराज त्यांना देत. काय कृपा आहे ही! कॉलेजमध्ये शिकवणं तसं एकदम सोपं नव्हतं, पण माझ्या भक्ताची कुठल्याही तऱ्हेने हानी व्हायला नको, तो जिकडे तिकडे चमकला पाहिजे याच्याकरिता महाराज तास कसा घ्यावा हे पूर्ण शिकवून केशवरावजींना धाडत. उद्या काय पोर्शन आहे केशवरावजी सांगायचे आणि त्यावर महाराज त्यांना समजवायचे, असा धडा घ्यायचा. अशाप्रमाणे केशवरावजी शिकवण्यामध्ये इतके प्रसिद्ध झाले की दुसऱ्या कॉलेजची मुलं ऐकायला यायला लागली. असं ऐकायला मिळत नाही, असा शिक्षकच मिळत नाही असं म्हणून त्यांचा इतका नावलौकिक झाला की लॉजिकला काय किंवा तत्त्वज्ञानाला काय, दुरून मुलं ऐकायला यायला लागली. प्रसंग असा होता की त्यांना शंकरभाष्य शिकवायचं होतं. त्या दिवशी काय झालं, तो रविवार होता. त्या दिवशी केशवरावजींचं प्रवचन झालं, महाराजांचं प्रवचन झालं आणि त्या दिवशी असं काही झालं की केशवरावजींकडे सारखी माणसं येत गेली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जे वर्गात शिकवायचं होतं त्याची तयारी करायला केशवरावजींना वेळ मिळाला नाही. केशवरावजींचा दंडकच असा होता की तयारी केल्याशिवाय वर्ग घ्यायचा नाही, उगीच जाऊन लेक्चरबाजी करायची नाही. तेव्हा तयारी झाली नाही तर मुलांना सांगू की माझी तयारी झालेली नाही. आता हे असं मुलांना सांगण्यापूर्वी महाराजांना एकदा सांगूया, त्यांची परवानगी घेऊया असं ठरवलं. तसं महाराजांना ते म्हणाले, आज मला अजिबात सवड झालेली नाही, तेव्हा उद्या मुलांना असं सांगतो की माझी आज तयारी झालेली नाही, तेव्हा आज तुमचा वर्ग घेत नाही. असं सांगितल्यावर महाराज म्हणाले, कोणता विषय घ्यायचाय?
तेव्हा उत्तर दिलं, शंकर भाष्य असं आहे. आणि विषय सांगितल्याबरोबर महाराजांनी पाऊण तास दुसऱ्या दिवशी कसं शिकवायचं याचा प्रवचनरूपी धडा दिला. असं शिकवावं उद्या, असं महाराज म्हणाले. केशवरावांनी लगेच तयारी केली आणि महाराज शेवटी काय म्हणाले? केशवरावजी, वर्ग कसा घ्यायचा हे मी तुम्हाला सांगितलंय. मी चार इयत्ता शिकलेला, मी काही फार शिकलेला नाही, तुम्ही नीट बघावं. जर त्यात काही कमी जास्त असलं तर मुलांना तुम्ही सांगावं की मी आज वर्ग घेत नाही म्हणून. पण जर कमी नसलं तर वर्ग जरूर घ्यावा. मुलांना उद्या तास घेत नाही असं सांगू नये. आणि दुसऱ्या दिवशी केशवरावजींनी जो वर्ग घेतला तो त्यांनी घरी अभ्यास करण्यापेक्षा कितीतरी पटींनी अधिक सरस ठरला. असा हा त्यांच्या आयुष्यातला प्रसंग. सद्गुरू एकदा कृपा दाखवायला लागले की कशी बहार येते त्याचा हा प्रसंग. असो. साधक हो, नैनम छिंदंती शस्त्राणी म्हणजेच आत्मा हा अविनाशी असतो. तर हे अविनाशीपण मुलांना सोप्या शब्दात कसं समजावून सांगायचं असा प्रश्न परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना पडला. तेव्हा श्री महाराजांनी त्यांना अप्रतिम दृष्टांत सांगितला. तो दृष्टांत आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.